नमस्कार, आज मी रहिमतपूर शिरढोण इथं संजय सिंह घोरपडे यांना आपण ऑल इन वन एक 2 महिन्यापूर्वी दिले होते. तर त्यांनी त्याची आळवणी व फवारणी केलेली ह्या प्लॉटला. तर त्याचा काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार, नमस्कार.
आपलं नाव?
संजय सर्जेराव घोरपडे, मुक्काम पोस्ट शिरढोण, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, आज आता हा आपला तुमचा प्लॉट आहे, किती गुंठे, किती क्षेत्र आहे?
हा क्षेत्र 45 गुंठ आहे.
45 गुंठे क्षेत्र आहे.
हां.
त्याच्यानंतर तुम्ही आता ह्याला ऑल इन वन हे किती आळवणी, किती फवारणी घेतली तरी?
ऑल इन वनच्या दोन आळवणी घेतल्या आणि एक फवारणी दिली.
एक फवारणी दिली. ही रोप लावण आहे का कांडी लावण?
हे रोप लावून आहे.
बरं, मग आता तुम्हाला असा काय रिझल्ट ह्याच्यामध्ये आला?
ह्याच्यामध्ये रिझल्ट म्हणजे काळुकी, फुटवे आणि पानाची रुंदी वगैरे. परत फुटव्याची संख्या म्हणजे भरपूर आहे, ते फुटवं थांबवायला लागतील आपल्याला.
होय काय, जरा फुटवं मापून दाखवत आहे.
हे दाखवतो ना, हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 आणि 31 फुटवे आहेत.
आज जर आपण इथं बघितलं तर त्यांनी 2 आळवणी आणि एक फवारणी दिल्या, तर हा पूर्ण प्लॉट यांचा बघितला तर सगळ्या प्लॉटला 30 31 30 31 असे फुटवे आहेत ह्या प्लॉटमध्ये. पानाची रुंदी बघू शकताय तुम्ही, काळोखी बघताय. दुपारचे 12 वाजलेले आहेत तरीसुद्धा प्लॉट एकदम म्हणजे हिरवागार दिसतोय. तर साहेब तुम्ही आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला ह्याच्या आधी असा कधी रिझल्ट आलेला काय?
ह्याच्या आधी रिझल्ट आलेलाच, म्हणजे हा पहिल्यांदाच रिझल्ट ह्या औषधाचा तर पहिल्यांदा म्हणजे बहु जास्त असं म्हणजे कॉन्फिडन्समध्ये सांगू शकतो की हे औषधासारखं आजपर्यंत मला औषध भेटलं नाही.
भेटलं नाही. ह्याच्या आधी तुम्हाला असं इथं एवढे फुटवे वगैरे इथंच नव्हते?
नाही नाही, कधी झाले नाही तेवढे फुटवे.
बरं.
आता हे फुटवे थांबवायला लागतील साहेब आपल्याला.
होय ना.
आम्हाला हे फुटवे थांबवायला लागतील, कारण फुटव्यांची संख्या इतकी आहे की 25च्या पुढं फुटवे गेल्यानंतर 18-15 पर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर जास्त जर फुटवे काढले तर मग ते ऊस पेराला छोटा पडणार ना.
बरोबर. मग आता मला सांगा, तुम्हाला रासायनिक खताचा मात्रा कमी लागला का जास्त लागला ह्या औषधामुळे?
रासायनिक खतं एकदम कमी लागली.
एकदम कमी लागली.
3-10-26 आणि 2 युरिया टाकले.
बरं. आता एक पोटॅश.
आणि एक पोटॅश, तेवढीच खतं टाकलेली आहेत.
मग आता तुमचा हा प्लॉट ह्या लेवलला यायसाठी तर एक रासायनिक खतं वापरायची म्हटली असती तर किती खर्च आला असता?
रासायनिक खतं 20-22 हजार रुपये लागले.
हजार लागले असते. मग आता तुम्हाला माझं आपलं ऑल इन वन टॉनिक म्हणजे 2 आळवण्या म्हणजे 2 लिटर आणि फवारणीला 1 म्हणजे 3 लिटरमध्ये 3 लिटरमध्ये तुमचा सगळं पूर्ण याचा खर्च काढलेला आहे.
3 लिटर. हो हो हो.
म्हणजे कमीत कमी एक 10-12 हजार रुपये खर्च आला असेल.
12,000 खर्च बी वाचला आणि टनेजला सुद्धा फरक नक्कीच पडणार.
पडणार. म्हणजे आता आपण बघू शकता इथे अशा पद्धतीनं फुटव्याची संख्या आहे, फुटव्याची जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता, जेट्याची दाढी किती आहे, परत सगळ्याचीच जेटा बघा, फुटवा बघा.
म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
एक नंबर.
बरं, तुम्ही आता पुढच्या शेतकऱ्याला ह्याबद्दल काय सांगाल?
पुढच्या शेतकऱ्यांनी पण ऑल इन वन वापरावं आणि स्वतः अनुभव घ्यावा आणि ह्याचा रिझल्ट, शेतीचा खर्च कमी आणि उत्पादन जास्त, ह्याची हमी ही ऑल इन वन कंपनी नक्कीच देणार.
चालेल. जर तुम्ही ऑल इन वन जे टॉनिक वापरलं आणि त्याचा रिझल्ट घेऊन जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा पूर्णपणे आभार आहे.
धन्यवाद.